नागपूर पोलीस मुख्यालयातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. एका पोलीस कर्मचाऱ्याने विष प्राशन करून आत्महत्या केली आहे. बरखास्तगीच्या नोटिसीमुळे मानसिक तणावात असलेल्या या कर्मचाऱ्याने टोकाचे पाऊल उचलल्याची प्राथमिक माहिती आहे. यामुळे पोलीस दलात हळहळ व्यक्त केली जात आहे.
नागपूर पोलीस मुख्यालयात कार्यरत रामचंद्र नानाजी रोहनकर यांनी सकाळी स्वतःला संपविलेत. 10 दिवसांपूर्वीच त्यांना बरखास्तगीची नोटीस मिळाली होती, ज्यामुळे ते मानसिक तणावात होते. त्यांच्या घरच्यांनी सांगितले की नोटिसीनंतर ते सतत चिंतेत राहायचे. अचानक त्यांनी विष घेतल्याची माहिती मिळताच त्यांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. त्यांच्या अशा आकस्मिक जाण्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या घटनेनंतर नागपूर पोलीस दलात चिंतेचे वातावरण आहे. पोलिसांनी या प्रकरणी चौकशी सुरू केली असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याचा सखोल तपास करण्याचे आदेश दिले आहेत.
ही घटना पोलीस दलासाठी मोठा धक्का आहे. आपल्या सहकार्याने आत्महत्या केल्याने अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. मानसिक तणाव व कामाचा दबाव यामुळे पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये अस्वस्थ आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. पुढील तपासानंतरच या घटनेची खरी कारणे स्पष्ट होतील.